या व्हिडिओमध्ये आपण शिवणकामासाठी काय काय बेसिक टूल्स लागतात याबद्दल बोलणार आहोत. तर मी तुम्हाला एक एक टूल दाखवणार आहे, त्याचा उपयोग तुम्हाला समजून सांगणार आहे. यात मध्ये काही जे टूल्स आहेत हे बेसिक टूल्स आहेत, काही टूल्स हे थोडेसे ॲडव्हान्स देखील आहेत. तर मी प्रत्येक टूल तुम्हाला समजून सांगेल आणि त्या टूलचा उपयोग काय होणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. आता आपण आपल्या टूल्सबद्दल बोलूया. सगळ्यात आधी महत्त्वाचं बेसिक टूल पण महत्त्वाचं हा आपला मेजरिंग टेप असतो. मेजरिंग टेपबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. मी तुम्हाला गाईड करणार आहे मेजरिंग टेप हा कसा रीड करायचा किंवा तो कसा वापरायचा. त्यानंतर आपण जे काही मेजरमेंट्स घेतलेत ते आपल्याला एका नोटबुकवर लिहावे लागतील. त्यासाठी आपल्याला एक नोटबुक लागेल किंवा प्रॅक्टिकल बुक लागेल, पेन लागेल, पेन्सिल लागेल, शार्पनर, इरेजर ह्या काही बेसिक गोष्टी असतात त्या तर आपल्याला लागणारच आहेत. त्यानंतर आपण जे काही ड्राफ्ट करणार आहोत, म्हणजे जे काही आपण मार्किंग करणार आहोत पेपरवर म्हणा, त्याच्यासाठी सुरुवात पहिल्यांदा आपल्याला सुरुवातीला हा ब्राऊन पेपर तर लागणारच आहे. हा ब्राऊन पेपर का वापरायचा त्याच्या मागे मी रिझन सांगतो. ड्राफ्टिंग करताना जे काही डिटेल्स असतात ते ब्राऊन पेपरवर आपण व्यवस्थितरित्या लिहू शकतो, त्याची मार्किंग आपण करू शकतो. जर तुमच्याकडे ब्राऊन पेपर उपलब्ध नाही झाला तर तुम्ही न्यूजपेपर देखील वापरू शकता. न्यूजपेपर थोडासा अवॉइड करा, त्याऐवजी ब्राऊन पेपर हा मस्ट आहे, तो तुम्ही वापरा. नाही शक्य झालं तर न्यूजपेपरही चालेल. आता त्या न्यूजपेपर किंवा ब्राऊन पेपरवर आपल्याला जे काही ड्राफ्टिंग करायचंय त्याच्यासाठी आपल्याला पेन्सिल तर लागणारच आहे, स्केल लागेल, म्हणजे ही जी पट्टी आहे ती तर लागेलच. मग या पट्टीमध्ये आता थोडंसं ॲडव्हान्स टूल्स जर बघायला गेलं आपण तर ही एक एल शेप पट्टी आपण याला म्हणू, किंवा मराठीमध्ये आपण काटकोनातली जी पट्टी म्हणतो ती ही पट्टी आहे, किंवा ही स्केल आहे जी आपण कपड्याचं म्हणा किंवा पेपरच्या दोन बाजू ह्या आपण काटकोनात घेऊ शकतो, त्याच्यासाठी ही स्केल आहे. त्यानंतर आपण बघू शकता ही स्ट्रेट स्केल आहे. उभ्या आडव्या जर स्ट्रेट लाईन ड्रॉ करायच्या असतील तर त्याच्यासाठी आपल्याला ही स्केल लागणार आहे. त्यानंतर इथे काही स्केलचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की ही हिप कर्व स्केल आहे. आपण ज्या वेळेला पॅन्टचं वगैरे कटिंग करतो त्यावेळेला आपण ही स्केल वापरतो. लेग ही नेक्स्ट आहे लेग कर्व स्केल, ही सुद्धा आपण पॅन्टच्या कटिंगमध्ये वगैरे वापरतो. त्यानंतर आपण हे बघू शकता ही आर्म कर्व स्केल आहे, ज्या ठिकाणी आपल्याला आर्मचा कर्व वगैरे द्यायचा आहे, म्हणजे मोंढ्याचा जो आकार द्यायचा आहे त्या ठिकाणी, किंवा बऱ्याचदा ही शर्टमध्ये देखील वापरल्या जाते किंवा कुर्ती कटिंगमध्ये सुद्धा वापरल्या जाते, तर ही स्केल आहे. या ज्या स्केल्स दाखवल्या ह्या थोड्याशा ॲडव्हान्स लेवलसाठी आहेत. आपल्याला आपल्याला हळूहळू स्टेप बाय स्टेप पुढे जायचंय. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं टूल या ठिकाणी मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतोय, हे आहे फ्रेंच कर्व्ह. फ्रेंच कर्व्ह हे फार महत्त्वाचं टूल आहे. हे बेसिकपासनं डिझायनर लेवलपर्यंतचं हे टूल आहे. गळ्यांचे आकार असतील किंवा आर्मचा कर्व्ह द्यायचा असेल, म्हणजे आपण मोंड्याचा शेप द्यायचा म्हणतो किंवा स्लीवचा शेप जो द्यायचा आहे, म्हणजे हा आर्म होल कर्व्ह जो असतो त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित याने प्रॉपर शेप येतो. गळ्यांचे आकार काढायचे असतील ज्या ठिकाणी प्रॉपर आपल्याला राऊंड शेप पाहिजे त्या ठिकाणी सुद्धा, किंवा गळ्याचे वेगवेगळे डिझाईन्स असतील, वेगवेगळे प्रकार असतील त्या ठिकाणी सुद्धा हा फ्रेंच कर्व्ह वापरला जातो. आता आपण असं समजूया आपण आपल्या पेपरवरती ड्राफ्ट केलाय, तो पेपर कट करण्यासाठी आपल्याला एक कात्री पाहिजे, जी ही कात्री आपण फक्त पेपर कटिंगसाठी वापरणार आहोत. तर ह्या कात्रीचा जो उपयोग आहे हा आपल्याला फक्त पेपर कटिंगसाठी वापरायचा आहे. त्यानंतरची जी कात्री आहे आपण कपडा कट करण्यासाठी ही कात्री वापरणार आहोत. एक महत्त्वाची ही काळजी घ्यायची आपल्याला की आपण ज्या वेळेला एक कात्री कपडा कट करण्यासाठी वापरतोय तर त्या कात्रीने आपल्याला पेपर कट नाही करायचा. त्यामुळे काय होतं, कात्री लवकर खराब होऊ शकते, त्यामुळे शक्यतो दोन वेगवेगळ्या कात्री आपल्याला वापरायच्या आहेत. त्यानंतर ज्या वेळेला आपण ड्राफ्टिंग करतो, पेपर कटिंग करतो, मग त्यानंतर आपल्याला आपल्या जे अस्तर असेल किंवा जे आपला मुख्य कपडा असेल किंवा आपण प्रॅक्टिससाठी जो कपडा वापरणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला मार्किंग करायला आपल्याला हा टेलरिंग चॉक जो आहे हा वापरावा लागतो. टेलरिंग चॉक हा कुठला वापरला पाहिजे, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो सुरुवातीला तुम्ही वापरू शकता, पण ज्या वेळेला तुम्ही चांगल्या प्रकारे shivankam करता तेव्हा तुम्हाला हा एक वॅक्स चॉक येतो मार्केटमध्ये, तो वापरावा. या चॉकने व्यवस्थित ज्या चॉकच्या मार्किंग्स आहेत त्या निघून जातात. जे आपण साधे चॉक वापरतो त्याच्यामध्ये आपल्याला मार्किंग्स ह्या तशाच दिसतात. त्यानंतर आता आपण मी तुम्हाला एक टूल सांगेल, हे आहे छोटंसं कटर. या कटरमध्ये आपण काय करू शकतो, तर आपण जे काही स्टिच केलंय त्याचे जे छोटे छोटे दोरे असतात तर ते आपल्याला त्याने कट करू शकतो आपण. यानंतर एक अति महत्त्वाचं टूल या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल, हे ट्रेसिंग व्हील आहे. हे ट्रेसिंग व्हील जे आहे तर याचा वापर काय आहे, तर ट्रेसिंग व्हील ज्या वेळेला आपण अस्तरवरती कधी टक्सची मार्किंग करतो किंवा एक मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडने उमटवायची असते त्यावेळेला आपण हे ट्रेसिंग व्हील वापरतो. म्हणजे आपण जस्ट ह्याला असं मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो. या ठिकाणी मी हे चॉकची मार्किंग केली आणि ही मार्किंग मला अपोजिट साईडने पाहिजे, तर या मार्किंगवर मी हे ट्रेसिंग व्हील फक्त जस्ट असं फिरवणार आहे, तर सेम मार्किंग ही या कपड्याच्या अपोजिट साईडला सुद्धा मार्क होते. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कॅनव्हासेस यूज करावे लागतात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे एक बेसिक टूल आहे पेपर कॅनव्हास. याच्यावरती आपण गळ्याचे वेगवेगळे प्रकार ड्रॉ करू शकतो. ते नेक आपण आपल्या ब्लाऊजवरती, कुर्तीवरती, जे काही आपल्याला नेक ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी आपल्याला ते फ्यूज करायचंय आणि फ्यूज केल्यानंतर आपण त्यानुसार ते गळ्याचे आकार वगैरे आपण स्टिचिंगमध्ये घेणार आहोत. तर ते फ्यूज करण्यासाठी किंवा आपल्या प्रत्येक स्टिच केलेल्या पार्टला फिनिश करण्यासाठी आपल्याला एक इस्त्री लागते, आयरन लागते. आता मी जी दाखवतोय तुम्हाला इस्त्री, ही एक स्टीम आयरन आहे. सुरुवातीला म्हणजे जर तुम्ही बेसिकपासून काम सुरू करत असाल तर तुमच्याकडे एक साधी आयरन असेल, म्हणजे एक साधी इस्त्री असेल तरी चालेल, किंवा तुम्ही थोडंसं आता प्रोफेशनली काम करताय, तुम्ही स्वतःचेच नाही तर इतरांचे ब्लाऊज स्टिच करून देताय, तर त्यावेळेला मात्र तुम्हाला ही एक स्टीम आयरन वापरावी लागेल. यानंतर आता आपण काही टूल्स आहेत जे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वापरायला लागतात, त्याबद्दल मी तुम्हाला आता माहिती सांगणार आहे. सगळ्यात आधी हे तुम्ही पाहू शकता, हे कॉटन अस्तर आहे. हे कॉटन अस्तर जनरली आपण ब्लाऊजसाठी म्हणा किंवा कुर्तीसाठी म्हणा हे आपण जनरली वापरतो. मग प्रॅक्टिससाठी आपल्याला काही वेगवेगळ्या प्रकारचे कपडे लागतात, तर आपण त्यासाठी हे साधा कपडाही वापरू शकतो. मग जसं की जर ब्लाऊजमध्ये जायचं आहे आपल्याला, ब्लाऊज स्टिच करायचं, त्याच्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज पीस लागेल. अनेक प्रकारचे ब्लाऊज पीस हे आपल्याकडे उपलब्ध असतात. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगेल की तुम्ही जर बिगिनर असाल तर कुठल्याही प्रकारचा नवीन कपडा आणून तुम्ही त्याच्यावरती प्रॅक्टिस करू नका. तुमचे पैसे त्यात सुरुवातीला इन्व्हेस्ट करू नका. मी हे सजेस्ट करेल, तुमच्याकडे जर घरी काही कपडे असतील ज्याच्यावर शक्य असेल, म्हणजे ते कपडे व्यवस्थित सुती असावेत किंवा थोडेसे कॉटन मिक्स सिल्क जो असतो तो असेल तोही चालेल आपल्याला. पण बऱ्याचदा काय होतं की आपण सुळसुळे कपडे घेतो वगैरे, तर तसे घेऊ नका. घरातले काही कपडे असतील तर ते तुम्ही वापरायला घेऊ शकता. आता याच्या व्यतिरिक्त जे काही टूल्स आहेत, म्हणजे एक कॅल्क्युलेटर आहे. हे कॅल्क्युलेटर आपल्याला जे आहे तर आपण हे काय करतो की जे काही मेजरमेंट्स आहेत हे आपल्याला ड्राफ्टिंगसाठी कॅल्क्युलेटर महत्त्वाचं असतं. तुमच्याकडे फोनमध्ये जरी कॅल्क्युलेटर असेल तुम्ही ते वापरलं तरी हरकत नाही, किंवा घरी तुमच्याकडे एक सहसा कॅल्क्युलेटर असतो, तो कॅल्क्युलेटर तुम्ही वापरू शकता. आता यात जे काही टूल्स आहेत हे टूल्स हे वेगवेगळ्या कारणांसाठी उपयोगी येतात. मी जस्ट तुम्हाला ते एक्सप्लेन करतो. महत्त्वाचं टूल म्हणजे एक ह्या आपण ज्या पिन असतात आपल्या बॉल पिन्स वगैरे म्हणतो किंवा आपण टाचण्या म्हणतो मराठीमध्ये, ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आपल्या शिवणकामामध्ये. तुम्हाला दिसतायत का?
तर या ज्या आपण टाचण्या म्हणतो तर या त्या टाचण्या आहेत. तर ह्या टाचण्या आहेत ह्या आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापरतो. ह्या कशासाठी वापरतो तर आपला जे कपड्याचे दोन लेअर असतात ते हलू नये किंवा आपण जो नेक फ्यूज करतो तो सरकू नये, तर यासाठी आपण त्या वेगवेगळ्या ठिकाणी वापरतो. अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता या ठिकाणी ही चैन आहे. ही चैन आपण छोटी चैन असेल तर आपण फ्रॉकला वापरतो, मोठी चैन सुद्धा फ्रॉकला वापरतो, कधी कधी ब्लाऊजमध्ये सुद्धा आपण चैन वापरतो, साईड झिप ज्या वेळेला आपण टाकतो त्यावेळेला. हे काही रेडीमेड ब्लाऊजचे बंद आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे ब्लाऊजचे बंद आपण गळ्यासाठी वापरतो. वेगवेगळ्या प्रकारच्या लेस असतात ज्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. आपल्या ब्लाऊजला, कुर्तीला चांगला एलिगंट लुक द्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपण वापरतो. यानंतर आपल्याला मॅचिंग थ्रेड वापरायचे असतात, म्हणजे ज्या कपड्याला आपण जो कपडा आपण वापरणार आहोत, ज्याच्यावर आपण स्टिचिंग करणार आहोत, त्या कपड्याला सेम मॅचिंग थ्रेड आपल्याला पाहिजे. आता थ्रेड कुठला वापरावा हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. थ्रेड हा कमीत कमी थ्री प्लाय असावा. म्हणजे मार्केटमध्ये थ्री प्लायचे जे थ्रेड आहेत, जे दोरे आहेत, हे वेगवेगळ्या कंपनीचे उपलब्ध असतात. पण काही दोरे असेही असतात जे डुप्लिकेट असतात. म्हणजे दोन कंपन्यांचं नाव हे तुम्हाला सारखं दिसेल. जसं की एक उदाहरणार्थ सांगतो मी, मार्केटमध्ये मून नावाची म्हणजे कोट्स कंपनीचा एक मून ब्रँड आहे, त्याच्यामध्ये थ्री प्लाय दोरा मी सहसा वापरतो, आम्ही वापरतो. तर मार्केटमध्ये मून नावाचे सिमिलर म्हणजे डुप्लिकेटही दोरे मिळू शकतात, असतीलच असं नाही पण मिळू शकतात. तर ते दोरे तुम्हाला आयडेंटिफाय म्हणजे तुम्हाला ओळखता आले पाहिजेत आणि त्यानुसार तुम्ही तो थ्री प्लाय दोरा वापरला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर आपण ब्लाऊज स्टिच केलं तर ब्लाऊजला हुक लागतात, टच बटन लागतात, काही ठिकाणी याला प्रेस बटन सुद्धा म्हणतात. या ठिकाणी आता आपल्याला या हातशिलाईसाठी सु सुई आहेत, या सुद्धा वापरायला लागतात ज्या ठिकाणी हात सु हातशिलाई करायची आहे त्या ठिकाणी. आता एक थोडंसं ॲडव्हान्स टूल ज्याला म्हणू आपण, हे आहे लायक्रा फ्युजिंग. जर आपल्याला आपण जे कपडे स्टिच करणार आहोत तर त्याला एक चांगल्या प्रकारे फिनिशिंग द्यायची असेल तर हे दोन टूल नक्की वापरले जातात. दुसरा आहे डबल टेप. जर तुम्हाला shivankam हे चांगल्या प्रकारे येत आहे आणि जर तुम्हाला वाटतंय की ब्लाऊजमध्ये तुम्हाला परफेक्ट व्हायचं आहे, अजून काही ॲडव्हान्स गोष्टी शिकायच्या असतील तर आपला जो ब्लाऊजचा कोर्स येणार आहे आपण त्यामध्ये या दोन गोष्टींचा वापर खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेला आहे, दाखवलेला आहे आणि त्यामुळे फिनिशिंगमध्ये किती इम्प्रूव्हमेंट होते हेही आपण त्या कोर्समध्ये सांगितलेलं आहे. आता त्यानंतर या ठिकाणी तुम्ही ही दोरी बघू शकता. जनरली ही दोरी आपण पायपिंगसाठी म्हणजे आपण जेव्हा गळ्याला गोट वगैरे करतो त्यावेळेला ही दोरी आपण वापरतो. त्यानंतर इलॅस्टिकचे काही प्रकार असतात. हे इलॅस्टिक जे आहे आपण कधी पॅन्टला वापरतो किंवा लहान मुलांच्याही पॅन्टला, स्कर्टला वापरतो. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इलॅस्टिकमध्ये वेगवेगळ्या सायझेस देखील अवेलेबल असतात. कोणती इलॅस्टिक कुठे वापरायची हे डिपेंड करतं तुम्ही काय डिझाईन करताय आणि कुठलं गारमेंट असेल ते. पाव इंचाची इलॅस्टिक असते, अर्धा इंचाची, पाऊण इंचाची, छोटी मायक्रो इलॅस्टिक वगैरे असतात किंवा बॉबिन इलॅस्टिक असते जे आपण बॉबिनमध्ये फिल करून आपण ते स्टिचिंगला वापरतो. त्यानंतर हे ब्लाऊजचे कप्स आहेत, ब्लाऊजसाठी म्हणा किंवा आपण कधी वन पीस, कुर्ती वगैरे याच्यात आपण हे वेगवेगळ्या प्रकारे प्रकारे जशी रिक्वायरमेंट आहे आपण तसं याला वापरतो आपण. आता माझ्याकडे हे दोन महत्त्वाचे टूल आहेत जे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होत नाहीत. हे आपण स्वतः कस्टमाइज केलेले आहेत. हे टूल आपण ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी वापरतो. तर आपण वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये किंवा पॉसिबल झालं तर आपण याचा एक आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणा किंवा या आपल्या ॲपच्या फ्री कोर्सेस सॉरी आपल्या या ॲपच्या फ्री व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण ट्राय करूया. याच्याबद्दल हे कसं बनवायचं वगैरे त्याचे व्हिडिओ पोस्ट करायचे. यानंतर एक महत्त्वाचं टूल आहे ते म्हणजे सिनरीपर. ज्या वेळेला आपण स्टिचिंग करतो, दोन कपडे एकमेकाला जोडतो आणि आपल्याला ते उसवायची गरज पडते किंवा ते थोडंसं काही चूक झालेली असेल तर त्या ठिकाणी हे फार अत्यंत महत्त्वाचं टूल आहे. आपण जी टीप घेतली आहे ती उसवण्यासाठी हे टूल वापरलं जातं. आता आपण या ठिकाणी बऱ्याचशा टूल्सबद्दल माहिती घेतली आहे. हे जे काही टूल्स होते हे बेसिक टू ॲडव्हान्स टूल्स होते. जेव्हा जेव्हा काही डिझाईन्स बदलतात त्या डिझाईन्सनुसार आपल्याला कदाचित वेगवेगळे टूल्स वापरावे लागतात. त्यातले काही टूल्स मी या ठिकाणी सांगितले देखील असतील किंवा काही टूल्स माझ्याकडनं सांगायचे राहिले असतील, पण हे वेळोवेळी आपण येणाऱ्या काही कोर्सेसमध्ये ज्यावेळेस जी डिझाईन असेल त्या डिझाईननुसार आपण जे काही टूल्स लागतील त्याची आपण माहिती त्या ठिकाणी देणार आहोत. तर मला तरी वाटतं की बेसिक shivankam शिकण्यासाठी हे टूल्स इत्यादी जे टूल्स आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर I hope तुम्हाला ह्या सगळ्या टूल्सबद्दल माहिती मिळाली आहे. चांगली माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.